नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही जो आम्हाला रिस्पॉन्स देताय, ज्या पद्धतीने आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करताय आणि शेअर करताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. जो ह्या वर्षीचा पावसाळा आहे, मला वाटतंय सगळीकडे चांगला पाऊस पडतोय, पण एक समस्या अशी झालेली आहे, ह्या सगळ्या पावसामुळं आपल्याला शेतीतली कामं करायला गॅप मिळत नाही आहे आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं पिकाची जी कंडिशन आहे ती काही ठिकाणी चांगली आहे, काही ठिकाणी खराब आहे. थोडं तणनाशकाचा वापर ह्यावर्षी जास्त झाला आहे आपल्या ठिकाणी.
हो.
आणि मला आशा आहे की तुम्ही आमचे जे मागचे तणनाशकाचे व्हिडिओ आहेत ते पाहून त्याचा वापर केला असेल, त्याच्यामुळे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाला असेल. तर आज पुढच्या जो येणारा हंगाम आहे ह्याच्यासाठी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत तेजस आहेत.
हो.
तेजस, बघितलं तर पावसानं अजून गॅप दिलेला नाही आहे आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं काही ठिकाणी पिकं चांगली आहेत जिथं कमी पाऊस आहे, पण काही ठिकाणी पिकं थोडी पिवळसर दाखवत आहेत.
हो. हो. बरोबर.
तर आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला जर शेतकऱ्यांना सांगायचं असेल की त्यांचं खत नियोजन आहे किंवा कीटकनाशकाचं नियोजन आहे ते कसं करायचं, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे?
हो. <clears throat> मला असं वाटतं का आपण सोयाबीन या एका पिकाविषयी या व्हिडिओमध्ये बोलू.
हां.
बाकी पिकांचे व्हिडिओ आपण वेगवेगळे बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर सोयाबीनमध्ये साधारणपणे एक फुलोरावस्थेच्या आसपास सोयाबीन आहे बऱ्यापैकी ठिकाणी. विदर्भात थोडीशी उशिरा पावसाची काय म्हणतो ना एंट्री झाली, त्यामुळे तिथं पेरण्या थोड्या उशिरा आहेत. परंतु खानदेश असेल, मराठवाडा असेल, आपला पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, इथं वेळेत पेरण्या झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं सोयाबीन फुलोरा अवस्थेत. तर सोयाबीन फुलोरात येण्यापूर्वी सोयाबीनला चक्रीभुंग्याची समस्या ही फार मुख्य आणि महत्त्वाची समस्या आहे आणि ती वरून जाणवत नाही. म्हणजे आतमध्ये चक्रीभुंग्याने खोड पोखरले हे लक्षात यायला वेळ जातो.
बरोबर.
जेव्हा आपल्याला त्याला फुलं कमी येतात किंवा त्याला शेंगा लागत नाही त्यावेळेस आपल्या लक्षात येतं. मग शेतकऱ्यांना पण आव्हान असं आहे की कीड किंवा रोग येण्यापूर्वी जेवढं प्रतिबंधात्मक व्यवस्थापन शक्य आहे तेवढं तुम्ही करा, ज्याचा फायदा तुम्हाला खर्च टाळण्यासाठी होईल, परंतु याहूनही मुख्य फायदा होईल तो उत्पादन वाढीसाठी. कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची धारणा असते जोपर्यंत कीड दिसत नाही डोळ्यांनी किंवा रोग कोणत्या डोळ्यांनी दिसत नाही तोपर्यंत फवारणी करायची नाही. कारण का तर प्रतिबंधात्मक म्हणलं का त्यांना वाटतं हे खर्चिक असेल, तर तसं नाही. लसीकरणासारखं आपल्याला काम करायचं. लस घेतली म्हणजे आपल्याला तो आजार होण्याची संभावना कमी होऊन जाते आणि आजार झाल्यानंतर त्यावर होणारा खर्च आहे तो टाळता येतो. त्याच पद्धतीने आपल्याला हे प्रतिबंधात्मक नियोजन करायचं.
बरोबर आहे. जो Lokshivarच्या माध्यमातून जो आम्ही तुम्हाला अप्रोच सांगणार आहे तो तुम्ही लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आमचं तुम्हाला एकच विनम्र आव्हान आहे की तुम्ही रोग येईल किंवा कीड येईल याची वाट बघत बसू नका.
हो.
जर सोयाबीनला समजा आपल्याला 3 स्प्रे करायचे किंवा 4 स्प्रे करायचे, त्याचं जर आपण फिक्स शेड्यूल ठरलं तर त्यांनी आपल्याला जो आपला उत्पादन खर्च आहे तो कमी करण्यासाठी मदत होईल.
मदत होईल.
याचं कारण हे आहे की जेव्हा कीड ही छोट्या अवस्थेत असते तेव्हा तिला कंट्रोल करणं फार सोपं असतं, पण जशी कीड जास्त अवस्थेत जाते किंवा इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवलच्या वर जाते त्यावेळी दोन पद्धतीचे नुकसान होतात.
बरोबर बरोबर.
सगळ्यात पहिलं आपला उत्पन्न खर्च वाढतो, कारण आपल्याला महागाचं औषध घ्यावं लागतं, आणि दुसरं जो आपलं येणारं उत्पन्न आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमतरता होते.
हो, बरोबर.
त्यामुळे जसं तेजसने सांगितलं, कुठलंही औषध वापरताना लसीप्रमाणे त्याचं काम करा, जेणेकरून तुम्ही ठरवून घ्या मला ज्या दिवशी स्प्रे करायचे त्याचे स्प्रे जर तुम्ही पहिल्यापासून जर त्या पद्धतीने दिले तर आपला पुढचं येणारं जे मोठं नुकसान आहे ते टळू शकतं.
हां, हो. आणि जसं तुम्ही बोलले की महागडं औषध वापरून कीड नियंत्रणात आणू किंवा रोग आणू, तर बऱ्याच वेळा ते पण शक्य होत नाही.
बरोबर.
कारण कसं असतं, जेवढी महागडी औषध आहे तेवढी ती सिस्टमिकली काम करणारी आहे, ती प्रतिबंधात्मक वापरायचीच औषध आहे खरं तर.
बरोबर, बरोबर.
आणि जी थोडीशी तुलनेने स्वस्त आहे तर ती आपल्याला प्रतिबंधक किंवा कीड रोग आल्यानंतर असं दुहेरी पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो.
बरोबर.
त्यामुळं हा पण डोक्यातून समज काढणं गरजेचं आहे की महागडं वापरू आणि आपण रिझल्ट मिळू, तर ती शाश्वती आपल्याला तशी नाही.
बरोबर. बरोबर.
मग जो आपण मुद्दा मांडतोय, तर आपण सोयाबीनचं जर फुलोऱ्याच्या आधीची अवस्था आहे तर अपेक्षा आहे की पेरणीच्या वेळेस आपण खताचा एखादा डोस दिला असेल. आता आपण जर डोस द्यायचा म्हणलं तर 12-32-16 सारखं खत आहे जे सोयाबीनला अतिशय चांगले आहे, त्याच्यासोबत गंधक हे आपण देऊ शकतो. आणि जिथं पाऊस जास्त प्रमाणात आहे तिथं त्याला त्या खताला चोळून आपण एखादं बुरशीनाशक, मग जे कॉपर असेल 500 ग्रॅम किंवा कार्बन मँकोझेब असेल 500 ग्रॅम, ते आपण खताला चोळूनच देऊ शकतो. म्हणजे आपल्याला जमिनीतून येणाऱ्या ज्या काही रोगांच्या समस्या आहेत पुढे जाऊन मूळकूज वगैरे, तर ते आपल्याला टाळता येते. हे खतासोबत करायचे. मग 12-32-16 50 किलो, सल्फर 3 किलो. जर 12-32-16 उपलब्ध नाही झालं तर त्याच्याऐवजी आपण 10-26-26 50 किलो वापरू शकतो, किंवा तेही नाही उपलब्ध झालं तर 20-20-0 ही खत आपण सोयाबीनला वापरू शकतो सल्फरसोबत. अशा पद्धतीने आपण नियोजन खतांचं करू शकतो.
बरोबर. बरोबर. आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण जी वरची खतं फुकून टाकणार आहेत त्यावेळी जमिनीत जर चांगल्या पद्धतीचं मॉइश्चर असेल तर त्याचा जास्त चांगल्या पद्धतीनं बेनिफिट मिळतो.
हो, होईल नक्कीच.
आणि त्यामुळं जर तुम्ही जेव्हा जेव्हा कधी खताची फोकणी करताय त्यावेळी हे लक्षात ठेवा की तुमच्या जमिनीतलं मॉइश्चर लेवल कशी आहे.
हो,
जर जास्त ड्राय जमीन असेल तर तुम्ही ते करू नका, थोडी पावसाची वाट बघा, एखादी पावसाची सर आल्यानंतर तुम्ही टाका, जेणेकरून त्या खताचा आपल्या पिकासाठी पूर्ण पद्धतीने वापर होईल.
वाट बघायला लागेल. बरोबर, अगदी बरोबर. हे झालं अन्नद्रव्याच्या बाबतीत. आता किडीच्या बाबतीत जर तुम्हाला फुलोऱ्याच्या आधी म्हणजे वाढीच्या अवस्थेत असेल तर चक्री भोंगा किंवा खोडमाशी जी येते तर त्याच्यासाठी दोन पर्याय आपल्याकडे. एकदम स्वस्तातला जो आहे तो क्लोरो आणि सायपर, 50% क्लोरो 5% सायपर, हा सगळ्यात स्वस्तातला पर्याय. ते आपण 2 मिली प्रति लिटर प्रमाणे फवारू शकतो. त्याहून थोडासा पुढचा आणि जर पाऊस असेल तर तो पर्याय खूप चांगला, तो म्हणजे लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमिथोक्झाम. मी का म्हणतो पाऊस असेल तर चांगला, तर लॅम्बडा सायलोथ्रिन आणि जो थायमिथोक्झाम आहे हा घटक आहे, हा ZC formulation मधला आहे.
बरोबर.
या ZCचा फायदा काय होतो, याचे एक कॅप्सूल असतात आणि जसं त्याला मॉइश्चर लागेल किंवा पाणी लागेल तर ते कॅप्सूल बस्ट होतात आणि ते त्याची जी काही क्रिया आहे ती वाढते.
बरोबर.
मग जर पावसाचं वातावरण असेल किंवा आपल्याला वाटतंय की पाऊस पडतोय अधूनमधून, तर तशा परिस्थितीमध्ये आपण लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमेथोक्झाम जे बाजारात अलिका नावाने मिळतं किंवा किलेक्स नावाने मिळतं त्याचा आपण उपयोग करू शकतो. क्लोरोसायपर जसं 2 मिली वापरतोय तसं लॅम्बडा आणि जे थायमेथोक्झाम आहे तर ते आपल्याला 0.75 मिली प्रति लिटर किंवा 80 मिली प्रति एकर या पद्धतीने फवारणी करायची. आता या जोडीला काय घ्यायचं, तर जर आपलं सोयाबीन पिवळं पडलेलं असेल, त्याच्यावर पिवळी छटा असेल तर त्याच्या जोडीला आपल्याला चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं, ज्यामध्ये झिंक फेरस खास करून असेल, मग त्याच्यानंतर बोरॉन, मॉलिब्डेनम आणि इतर जे घटक आहे कॉपर ते येतीलच येतील, परंतु झिंक आणि फेरस त्यामध्ये असलं पाहिजे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटमध्ये. ते 1 ग्रॅम प्रति लिटर आपल्याला त्याच्यात घ्यायचं.
बरोबर. त्याच्यासाठी मला वाटतंय जे आपल्या महाराष्ट्रामध्ये ती महाराष्ट्र ग्रेड 2 ह्या नावाने चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट येतं आणि त्याच्यामध्ये मला वाटतं सगळे जे मायक्रोन्युट्रिएंट येतात घटक येतात त्यात.
2 बरोबर, हो 6 घटक येतील, बरोबर बरोबर.
तर त्यामध्ये तुम्ही जसं तेजसनं सांगितलं त्या ह्याच्याबरोबर महाराष्ट्र ग्रेड 2चं जर एक खत त्यात ॲड केलं तर बरोबर.
जर पिवळेपणा असेल तर तो निश्चित करावा. त्याच्या जोडीला बुरशीनाशकामध्ये आपल्याला सगळ्यात बेसिक किंवा सगळ्यात स्वस्तातलं जे कार्बनडेन्झिम आणि मँकोझेब तर ते बाजारात साप नावाने आपल्याला येईल, ते वापरू शकता, किंवा थायोफिनेट मिथेल जे रोको नावाने बाजारात येईल, तर यापैकी एकाचा विचार तुम्ही करू शकता. जर पिवळेपणा असेल तर आपण ग्रेड 2 किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट वापरलं. जर पिवळेपणा नसेल तर वाढीसाठी आपण मग जे मिराक्युलान वगैरे आहे जे पिवळेपणाही कमी करतात आणि वाढ पण करतात त्याचा उपयोग करू शकतो, किंवा जे आपल्याकडं फुलविक ॲसिड आहे तर त्या फुलविक ॲसिड सारख्या घटकांचा वापर आपण तिथं करू शकतो. हा जो काही फवारा आहे हा फुलोऱ्याच्या आधी जे सोयाबीन वाढीच्या अवस्थेमध्ये त्यावेळेस आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की चक्री भोंगा आलाय की नाही आलाय हे तुम्हाला लक्षात येणार नाही, तर ते लक्षात येण्यापर्यंतची वाट पाहू नका. हा फवारणी तुम्ही 20-22 दिवसाच्या सोयाबीनला अवश्य घ्या. या दोनपैकी एक कीटकनाशक, दोनपैकी एक बुरशीनाशक आणि अन्नद्रव्यापैकी एक कोणता तरी घटक, अशा पद्धतीने आपण नियोजन करा.
तेजस, ह्याच्यामध्ये जसं तू सांगितलं की कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे आणि एक फुल येण्यासाठीच औषध आहे.
हो एक हो हो
पण काय ह्याच्यामध्ये जर काही शेतकऱ्यांचं समजा असं होतं की जेव्हा आपण फुकून टाकतो खत त्यावेळी प्रत्येक झाडाला मिळेल याची गॅरंटी नाही आहे, तर त्याच्यामध्ये काय आपलं जे वॉटर सोल्युबल खत आहे ते घेऊ शकतो का आपण त्याच्यामध्ये?
हो मिळत नाही, बरोबर. घेऊ शकतो ना. जर आपल्याला जर वाढ पाहिजे, म्हणजे जर तुम्ही म्हणताय तसं जर खत उपलब्ध झालं नाही तर आपल्याला वाढ कमी असेल सोयाबीनची, तर अशा परिस्थितीमध्ये आपण 19-19 सारखं खत घेऊ शकतो.
बरं.
जर वाढ ठीकठाक असेल परंतु आपल्याला फुटवा वाढवायचा असेल तर 13-40-13 सारखं खत घेऊ शकतो. आणि जर आपल्याला वाढ अपेक्षित नसेल, वाढ आधीच चांगली आहे, तर तशा परिस्थितीमध्ये वॉटर सोल्युबल आपण टाळू शकतो. आणि जर आपल्याला त्याच्यात घ्यायचं असेल तर ते बिंदास आपण घेऊन फवारणी करू शकतो
बरं. जसं आता आपण चर्चा करतोय, ही चर्चा आहे आपली सोयाबीन जेव्हा तुमचं फुलोराच्या आधीच्या म्हणजे साधारणतः 25 ते 35 दिवसाचं सोयाबीन त्याच्या आधीच्या, बरोबर.
फुलोऱ्याच्या आधीच्या वेळेस, बरोबर. त्याच्या पण आधी आपण म्हणू, हो
तर ही तुमची पहिली स्टेज झाली.
बरोबर,
जी आता आपली दुसरी स्टेज आहे ती आहे फुलोऱ्याची स्टेज किंवा फुलं जाऊन शेंग लागायची स्टेज, तर त्या त्या ठिकाणी काय केलं पाहिजे?
फुलोऱ्याच्या, बरोबर, बरोबर. मग ज्यावेळेस फुलोरा अवस्था येते त्यावेळेस सोयाबीनला जो विदर्भाचा काही भाग आहे तिथं सोयाबीनला मागच्या वर्षी किंवा गेल्या 2-3 वर्षात मोझॅक किंवा व्हायरसची समस्या आली, पानं पूर्ण पिवळी पडून जातात आणि तिथं शेंगांचं प्रमाण किंवा उत्पादन बिलकुल कमी येतं.
बरोबर. हां.
तर अशी परिस्थिती विदर्भासारख्या ठिकाणी आहे. किंवा तुम्हाला जर वाटते की आपल्याकडं मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी व्हायरस आला होता, त्या शेतकऱ्यांनी पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन करण्यासाठी एक कीटकनाशक पांढऱ्या माशीसाठी, मग ते फ्लोनिकॅमाइड म्हणजे उलाला किंवा ॲसिटामाप्रिड जे की बाजारामध्ये टाटा माणिक नावाने मिळेल, तर यापैकी एकाचा आपण उपयोग केला पाहिजे.
बरोबर.
जिथं व्हायरसची समस्या आहे तिथंच फक्त, जिथं व्हायरसची समस्या येत नाही त्यांच्यासाठी जो काही नियोजन आहे तर ते फक्त अळीसाठी आहे.
बर.
मग त्यामध्ये सगळ्यात स्वस्त आणि चांगला उपाय जो की इमामेक्टिन बेन्झोएट आहे 5% बाजारात प्रोक्लेम नावाने येतं किंवा विविध नावाने तिथे येतं, तर ते त्याचा उपयोग आपल्याला साधारणपणे 100 ग्रॅम प्रति एकर आपल्याला करायचा. त्याच्या जोडीला बुरशीनाशकाची गरज पडते. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की सोयाबीनला काय फारशी बुरशी येत नाही, पण सोयाबीनच्या फुलांच्या देठावर किंवा शेंगांच्या देठावर डिप्लोडियासारखी, म्हणजे ज्याला आपण देठकूज म्हणतो, तर ती जर आली तर आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला फुलांची गळ किंवा शेंगांची गळ होण्याची शक्यता असते.
बरोबर.
त्यासाठी एक साधं बुरशीनाशक, मग त्याच्यात फक्त कार्बनडायझिम असेल किंवा परत एकदा थायोफेनेट मिथिल असेल किंवा मेटॅलेक्झिल मँकोझेब सारखं घटक असेल किंवा तुमचं हेक्झाकॉनिझॉल आणि कॅप्टन सारखं घटक असेल, तर कमी किमतीवाले, परंतु याचा आपल्याला तिथं वापर करायचा आहे. हे झालं बुरशीच्या बाबतीत.
बरोबर.
आता अन्नद्रव्याच्या बाबतीत परत मग जर आपल्याला सोयाबीनला फुटवा जास्त पाहिजे तर आपल्याला 13-40-13चा वापर करायचा आहे. जर आपल्या सोयाबीनला आपल्याला फुटवा नकोय परंतु फुलांची संख्या वाढवायची तर तिथं ॲमिनो ॲसिड जे बाजारामध्ये मिळतात, मग टाटा बहार असेल किंवा फॅन्टॅक असेल किंवा वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याकडे ॲमिनो ॲसिड असतात, तर त्या ॲमिनो ॲसिडचा उपयोग करायचा. ज्यांनी मागच्या फवारणीमध्ये सोयाबीन वाढीच्या अवस्थेमध्ये मायक्रोन्युट्रिएंट वापरलं नव्हतं त्यांना आता मायक्रोन्युट्रिएंट इथं कंपल्सरी वापरायला लागेल, जर आधी वापरलं नव्हतं तर.
बरोबर.
मग मायक्रोन्युट्रिएंट असेल, तुमचं ॲमिनो ॲसिड असेल, एक कीटकनाशक जे इमामेक्टिन बेन्झोएट मी सांगितलं आणि एक बुरशीनाशक, तर या 4 गोष्टींचा आपल्याला एकत्रित वापर करायचा आहे आणि त्याची फवारणी सोयाबीनवर घ्यायची, जी की फुलोरा अवस्था ते शेंग धारणा होईपर्यंत आपल्याला पूर्ण करायची.
बरोबर. तेजस, आता ज्यावेळी फुलोराची अवस्था असते त्यावेळी पोटॅशचा जो वापर असतो पिकाचा तो वाढतो, तर त्यावेळी काही शेतकऱ्यांनी जो फवारा घेणार आहे त्याच्यामध्ये 05234 ॲड केलं तर चालेल का?
हो हो करू शकतात, 05234 करू शकतात जर पाऊस चांगला असेल आणि वाढ चांगली असेल, आणि जर पाऊस थोडा कमी असेल, मर्यादित असेल आणि वाढ त्यांना फारशी नसेल तर तिथं 13-045 तेही वापरू शकतात, त्याचेही खूप चांगले परिणाम आपल्याला जाणवतात.
हां हां हां. बर. बरोबर. आता ही झाली आपली शेंगा लागायची वेळ.
बरोबर.
आता ज्यावेळी शेंगा तयार परिपक्व व्हायची अवस्था असेल त्यावेळी कुठला डोस घ्यायचा आहे?
हो, म्हणजे शेतकरी त्याला वादी म्हणतात.
हां
फुलं झाडावरची बऱ्यापैकी गेलेली आहेत आता, संपलेली आहेत, फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये झालं.
हां हां. बरोबर.
एक गोष्ट अजून की फुलोरा अवस्थेमध्ये जर फुलांची गळ होत असेल तर त्या ठिकाणी आपण प्लॅनोफिक्स किंवा अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडचाही वापर करू शकतो.
हं, हं. बर.
त्याचा वापर खूप मर्यादित आहे, 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली किंवा 15 लिटरच्या पंपसाठी फक्त 5 मिली अशा पद्धतीने आपण त्याचं नियोजन करू शकतो.
हं.
हे झालं फुलं गळत असतील तर त्याविषयी.
बरोबर.
जर आपण आता फुलांचं रूपांतर पूर्ण शेंगात झाले म्हणजे वादी बनलेली, तर त्या परिस्थितीमध्ये पाने खाणारी अळी असेल, हेरी कॅटरपिलर म्हणजे ज्याला आपण केसाळ अळी म्हणतो ती असेल, काही शेंगा खाणारी अळी असेल, या समस्या येतात. आणि या दिवसामध्ये आपल्याला सोयाबीन खूप दाट झालेलं असतं, म्हणजे जमिनीतलं मॉइश्चर आहे त्याचा परिणाम बुरशीजन्य रोग वाढण्यास बऱ्यापैकी होतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला क्लोरॅन्ट्रिनिप्रोल जे सगळ्यात बाजारात प्रचलित आहे, क्लोरॅन्ट्रिनिप्रोल घटक जो की कोराजनमध्ये बिंदास तेच निवडायचे, 80 मिली प्रति एकर या पद्धतीने ते आपण निवडू शकतो, म्हणजे 8 ते 10 मिली प्रति पंप.
हं. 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 हं.
आता ज्या ठिकाणी सतत पाऊस चालू आहे म्हणजे पावसाला उघडीप नाही, तर अशा परिस्थितीमध्ये क्लोरॅन्ट्रिनिप्रोल ऐवजी जर आपण क्लोरॅन्ट्रिनिप्रोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन याचाही उपयोग करू शकतो, कारण तेही ZC formulation आहे.
हं. हं. हं.
ZC formula असल्यामुळे तिथं काय होईल की ज्यावेळेस आपण फवारणी करतो जर मॉइश्चर आला, पाण्याचं प्रमाण आलं, तर त्याचं जे काम करण्याची पद्धत आहे ती वाढेल. मग यापैकी एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचे. या कीटकनाशकासोबत एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला निवडायचे.
बरं.
चांगलं कसं की ज्यामध्ये आम्ही जे काय म्हणतो ना आपण ॲझॉक्सिस्ट्रॉबिन घटक असणारं किंवा जे कॅब्रिओटॉप आहे यासारखं बुरशीनाशक ते आपल्याला तिथे निवडायचे.
हं, हं. हं, हं.
कारण का तर आपल्याला पुढचे 15 ते 20 दिवस सोयाबीन काढणीपर्यंत याचा रिझल्ट आपल्याला टिकला पाहिजे, शेंगांची गुणवत्ता चांगली आली पाहिजे, दाणे चांगले पक्व झाले पाहिजे.
हं.
आणि सोयाबीनला जर पान टिकलं तरच हे शक्य आहे. जर पान टिकलं नाही, बुरशीजन्य समस्या आल्या तर तुम्ही कितीही काही टॉनिक वापरा किंवा काही घटक वापरा तर त्याच्याने तुमच्या सोयाबीनच्या शेंगा पक्व होतील किंवा त्याचे दाणे चांगले भरतील याची शाश्वती नाही.
बरोबर.
त्यासाठी आपल्याला हे बुरशीनाशक वापरायचे.
एकदम एकदम बरोबर पॉईंट सांगितला आणि त्याच्यासाठीच आपण जे हे सगळे स्प्रे घेतोय ते प्रिव्हेंटिव्ह घ्यायचे, जेणेकरून आपल्याला जो येणारा आजार आहे किंवा येणारा जो रोग आहे तो कंट्रोल करता येईल.
हो, प्रतिबंधात्मक, बरोबर. हो
ह्यावेळी काय होतं, ज्यावेळी सोयाबीन पूर्ण शेत कव्हर करतं त्यावेळी जर आत आळी लागली असेल आणि जर तिथं पाऊस पडला तर तो भाग सुद्धा कुजायला चालू होतो आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं त्या स्प्रेमध्ये आपल्याला बुरशीनाशक घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आळीवर पण कंट्रोल येईल ज्या कीटकनाशकापासून, प्लस जर काही बुरशीचं इन्फेक्शन झालं असेल ते पण कव्हर करता येऊ शकतं.
हो, चालू होतं, बरोबर बरोबर, हो बरोबर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो ह्या वेळेचा जेव्हा तुमची शेंग भरत असते त्यावेळी कुठल्या खताचा स्प्रे घ्यायचा आहे का?
हो. मग ज्यावेळेस शेंग भरत असते तर तुम्ही जो आपण कॅब्रिओटॉप किंवा ॲमिस्टार टॉप सारखा घटक वापरला किंवा कस्टोडियासारखा घटक वापरला, त्याच्यामध्ये कोराजन वापरलं किंवा बाजारात अँप्लिगो मिळतं जे की क्लोरॅन्ट्रेनिल प्रोल आणि लॅम्बडा एकत्र असणार, हे दोन घटक वापरले.
हं. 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 हं.
याच्या जोडीला जर आपल्याला काय म्हणतो शेंगा पक्व करायचा तर 0-0-50 यासारखं खत चालू शकतं, 0-0-50चा वापर करा.
हं. बरोबर.
किंवा बाजारामध्ये जे काही जिब्रेलिक घटक युक्त पोषक येतात, म्हणजे होशी नावाने येतं किंवा स्टेलर नावाने येतं, तर त्यासारख्याचा आपण उपयोग करू शकतो, जेणेकरून त्यांनी शेंगांची पक्वता चांगली राहील.
हां. हां.
आणि मुख्य म्हणजे सोयाबीनची पानं शेवटपर्यंत हिरवीगार टिकली तर नक्की तुम्हाला उत्पादनात त्याचा फायदा होईल आणि तुमच्या शेंगांचं किंवा दाण्यांचं जे वजन आहे तर ते आपल्याला चांगलं मिळेल.
बरोबर. बरोबर. तर ज्या पद्धतीनं आत्ता आपण चर्चा केली की मला वाटतंय फक्त 3 स्प्रेमध्ये आपण सोयाबीन चांगल्या पद्धतीनं काढू शकतो, नियोजन करू शकतो.
हो, नियोजन करू शकतो.
त्याच्यामध्ये 2 फायदे होणार आहेत.
सगळ्यात पहिला आपला जो उत्पन्न खर्च आहे तो कमी होणार आहे, प्लस आपल्याला शाश्वत उत्पन्न मिळण्यासाठी मदत होणार आहे.
बरोबर,
आणि म्हणून आमची तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही काय होईल त्याच्यानंतर स्प्रेची वाट करू नका, पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही ठरवून दिलं की बाबा आज 20 दिवस झालेले आहेत, मला 35व्या दिवशी पहिला स्प्रे घ्यायचा आहे, 50व्या दिवशी दुसरा घ्यायचा आहे आणि 75व्या दिवशी तिसरा घ्यायचा आहे.
नको, बरोबर, बरोबर
जर असं जर नियोजन केलं तर तुम्हाला तुमचा फवाऱ्याचे सुद्धा प्लॅनिंग करता येईल, प्लस आपल्याला उत्पन्न हमखास मिळू शकेल.
मिळून जाईल. आणि याच्यामध्ये आपण बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जे अन्नद्रव्य या तिघांचा समतोल साधतोय, जेणेकरून आपल्याला पूर्ण जे काही संतुलित पिकाचं व्यवस्थापन आहे ते आपण करू शकतो.
बरोबर बरोबर. हां.
आणि निश्चितच शेतकरी मित्रांनो, आपण कमेंट करून सांगा की यासारखं नियोजन आपण करत असाल तर ते कमेंट करून सांगा. आणि यासारखं नियोजन आपल्याला अजूनही कोणत्या पिकाचं पाहिजे असेल तर तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ मधील माहिती नक्कीच आपल्याला आवडेल, तो व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व आपल्या इतर सोयाबीन उत्पादक शेतकरी त्यांनाही जरूर हा व्हिडिओ शेअर करा. Lokshivarच्या या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.